जालना मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचे माजी शहराध्यक्ष अब्दुल हफिज यांनी पक्षाकडे इच्छुक उमेदवार म्हणून अर्ज दाखल केल्यानं जालना शहरात हा एक चर्चेचा विषय झाला असून संपूर्ण राजकीय वातावरण ढवळून निघालं आहे. जालना विधानसभा मतदारसंघातून आमदार कैलास गोरंट्याल हे प्रतिनिधित्व करतात. काँग्रेस पक्षाकडे जालना शहरातील काँग्रेस पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी इच्छुक उमेदवारी अर्ज दाखल केले आहे.
मी पक्षाचा एक निष्ठावंत कार्यकर्ता आहे आणि मी या शहरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून काँग्रेस पक्षाचं काम करतो आहे. मी 10 वर्ष काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष होतो. युथ काँग्रेसचा मी प्रदेशवर सरचिटणीस होतो. पक्षाने जेव्हा जेव्हा मला आदेश दिले तेव्हा तेव्हा मी पक्षाचा आदेश मानून, मग ते निवडणुकीसंदर्भात असेल, उत्तर प्रदेशसारखा राज्य असेल, तिथे मी ऑब्झर्वर म्हणून काम केलेलं आहे. फील गुड शायनिंग इंडियाचा जेव्हा नारा दिला होता अटल बिहारी वाजपेयी सरकारच्या वेळेस, त्यावेळेस मी बीड जिल्ह्याचा ऑब्झर्वर होतो. जळगावमध्ये गोळीबार झाला त्याचा मी ऑब्झर्वर होतो आणि विविध क्षेत्रामध्ये मी काम केलेलं आहे. या शहरामध्ये मी गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक चळवळीचं काम करतो आहे. पत्रकार संघटनेचा मी 16 वर्ष अध्यक्ष होतो. माझ्या कार्यकालामध्ये पत्रकार भवन झालेलं आहे. जे संधी मला मिळाली त्याचा भरपूर काम करण्याचा मी प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये मी यशस्वीपणे मला समाधान पण मिळालेलं आहे. मी विलासराव देशमुखला मानणारा एक कार्यकर्ता आहे. विलासराव देशमुखांनी मला औरंगाबाद जालना स्थानिक स्वराज्य मतदारसंघाची उमेदवारी एक वर्ष अगोदरच जाहीर केली होती, परंतु दुर्दैवाने त्यांचा मृत्यू झाला आणि त्यावेळेस मी बाजूला पडलो. आज मी माझ्या समाजाबरोबर ज्या माझे मित्रपरिवार आहे त्यांच्यासोबत मी चर्चा केली आणि त्या सर्वांनी मला सांगितलं की आपण काँग्रेस पक्षाकडे उमेदवारी अर्ज करा, उमेदवारी मागा आणि त्या हिशोबाने मी आज परवा उमेदवारी अर्ज मी टिळक भवन इथे भरलेला आहे. मागचा लोकसभेचा जर निवडणुकीत आपण बघितली असेल तर महाराष्ट्रामध्ये 48 लोकसभाच्या जागी एकही मुस्लिम समाजाला उमेदवारी मिळालेली नाही. विधान परिषदेलाही उमेदवारी काँग्रेस पक्षाने दिलेली नाही. मुस्लिम समाजामध्ये याचा रोष आहे, परंतु मी पक्षाचा कार्यकर्ता आहे, पक्षाकडे मी मागणी केलेली आहे आणि माझा सर्व जेवढे नेते होते प्रदेश काँग्रेस कमिटीचे माजी आजी सर्वांना माझ्या बाबतीत सर्व माहिती आहे आणि निश्चित मला.